पैठण मतदारसंघातील कोणताही व्यक्ती असो, त्याला कधीच भुमरे कुटुंबाने एकटे सोडले नाही. कुणाचे आजारपण असेल, कुणाची कोणतीही अडचण असेल तर त्यांना कायम मदतीचा हात आम्ही पुढे केला असून तुमच्या सुख दुःखात कायम भुमरे कुटुंब सोबत राहील, असे अभिवचन शिवसेना महायुतीचे उमेदवार विलास संदीपानराव भुमरे यांनी मंगळवारी पैठण मतदारसंघात आयोजित केलेल्या विविध गावातील गावभेट दौऱ्याप्रसंगी दिले. शिवसेना महायुतीचे उमेदवार विलास संदीपानराव भुमरे विरोधकांवर जोरदार टीका करताना म्हणाले की, विरोधकांकडे कोणतेही विकासाचे व्हिजन नाही, यामुळे ते आरोप केल्याशिवाय काहीही करू शकतात काहीही करू शकत नाहीत. गेली तीस वर्ष खासदार संदीपानराव भुमरे यांनी या पैठण मतदारसंघात सर्वांगीण विकासाची कामे केली. शासनाच्या लोककल्याणकारी योजना राबवल्या, ज्याचा फायदा गावागावातील ज्येष्ठ ग्रामस्थ, शेतकरी, माता भगिनी, तरुण तरुणी यांना झाला. आज विरोधक ज्या ज्या गावात जात आहेत तेथील रस्ते, मंदिर, सभागृह, दवाखाने, विहिरी, गोठे हे खासदार संदीपानराव भुमरे यांनी दिले आहेत. यामुळे सर्व मतदारांना माझी विनंती आहे की त्यांच्या विरोधाला आपण विकास कामांच्या माध्यमातून प्रत्युत्तर द्या आणि येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाण या निशाणीवरील बटन दाबून मला आपला सेवक म्हणून या पैठण विधानसभा मतदारसंघातून तुमची सेवा करण्याची संधी द्यावी, अशी विनंती यावेळी पैठण विधानसभा मतदारसंघ शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I, Akhil Bharatiya Kranti Sena व मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत लोकप्रिय उमेदवार विलास संदीपानराव भुमरे विलास संदीपानराव भुमरे यांनी केली.